सगळे शांत चित्ताने ऐकून घ्या. सगळ्या आणखी कोण आहे? नाही आलेले. या राणा दादा, त्यांचं सगळ्यांचं राज्यातल्या आणि इथं असलेल्या आंदोलकाच्या वतीनं मनपूर्वक कौतुक करतो, स्वागत करतो. या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजर आहेत. त्या सचिव बांधवांचे मनापासून कौतुक, आभार. सगळे अधिकारी साहेब यांचं मनापासून कौतुक. विषय शांततेने समजून घेण्याची सगळ्याला गरज आहे. थोडं जास्त बोललं तर पोटात दुखल्यासारखं होतंय, त्यामुळे तुम्ही जितके शांत बसता तितका तुमच्यापर्यंत आवाज येईल. आपलं म्हणणं होतं, ते म्हणणं आपण लेखी स्वरूपात निवेदनाच्या माध्यमातून सरकारला सादर केलेलं आहे आतापर्यंत मागण्याचं. विषय क्रमांक एक, आपण मागणी केली होती हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आपली मागणी होती. त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारनं निर्णय केला आहे. मी जे हे ते शब्द वाचून दाखवतो, याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार. म्हणजे इथं जरी आत्ता बोललो, त्यांनी विखे साहेबांनी आणि राज्य साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं, तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा जी आर काढून अंमलबजावणी करतो असं त्यांनी सांगितलं. अरे आधी ऐका ना, अरे मराठ्याचे पोट्टे ना आधीच वापरत लगेच. आपण आपल्या पण अभ्यासकाकडं विखे साहेब आणि राजेसाहेब सगळे गेल्याच्या नंतर देणार आहेत, हे योग्य आहे का नाही तर त्या वाशीवणी व्हायचं पुन्हा. सगळे हा म्हणले आणि माझ्यावर ढकलिले चाबरे ते अभ्यासक. तिथं हा म्हणले आणि वाटण अर्ध्यात गेल्यावर म्हणले चुकलं, मग तेव्हा झोपला होता का? त्याच्यामुळं राजेसाहेब आणि विखे साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा ही प्रत एक घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल. तुम्ही ओके म्हणले की विखे साहेबांनी सांगितलंय, सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीनं जी आर राज्यपालाच्या सहीनं काढतो असं सांगितलं. एक क्रमांक एक.
आपली मागणी होती हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करणे. त्यांनी असं उपसमितीनं निर्णय केला आहे मंत्रिमंडळानं, हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. म्हणजे हा ना, जी आर झाल्यावर ते शब्द बदलतील ना पुन्हा, करण्यात येईल येईल ना तिथं लगेच. हो, आणि ते ते घेऊस तर तुमच्यामध्ये मी उठतो काय विखे साहेब इथे? ते येऊस तर मी तुमच्यामध्ये उठतो काय इथे? मी उठत नाही, मी जेलातलं अन्न खाईन पण उठत नाही. म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत सांगायचं ठरलं, हैदराबाद गॅझेटियरला अंमलबजावणी दिलेली आहे, बरोबर का?
अंमलबजावणी करण्याचा सूचना निर्णय आपण केलेला.
पटला का सगळ्याला? अंमलबजावणी दिलेली आहे. आता दुसरा कळीचा मुद्दा, ते देत नव्हते, ते देत नव्हते, पण आपण आपल्या हट्टावर ठाम होतो. सातारा संस्थांचं गॅझेटियरमध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. खरं एक अभ्यासात नंतर का नाही म्हणल्यानं थोबडच आणि सातारा गॅझेटियर, पुणे, औंध गॅझेटियरवरील नियमाच्या आधारे गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत आपण त्यांच्याकडे मागणी दिली. त्यांनी सांगितलंय, सातारा संस्थान, पुणे व औंध संस्थान गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल. त्याचं कारण विचारलं मी त्यांना, का जलद गतीने? त्यांचं म्हणणं आहे थोडं काही त्या दोन तीन विषयात औंध आणि साताऱ्यात थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहेत. जलद गतीनं म्हणजे पंधरा दिवसात तपासून त्याची पण अंमलबजावणी करतो आणि अंमलबजावणी देतो म्हणले ते आता, बरोबर ना? अंमलबजावणी देतो म्हणले, नाही असं नाही, फक्त कायदेशीर त्रुटी असतील आणि असतील सुद्धा. त्यांनी पंधरा दिवसात जलद शब्द वापरलाय, पण तरी बी त्यांच्या तोंडी असं म्हणले, त्याला राजेसाहेब साक्षीदार आहेत, हा साक्षीदार त्यांना धरलेलं आहे. मी म्हणलं तुम्ही करून देतान का? आणि आमच्यासाठी राजा बोलला म्हणजे विषय संपला.
बाकीच्याला काय ते म्हणले मी करून देतो माझी जबाबदारी. मी राजांना म्हणलो तुम्ही पंधरा दिवस म्हणता एक महिना, राजे बरोबर आहे का? मी एक महिना दिला राजाला, आणखीन काय पाहिजे आता? ते पंधरा दिवस म्हणले एक महिन्यात अंमलबजावणी द्या, राजा म्हणले देतो. राजा हा म्हणले की नाही, इतक्या लोक सांगायला मला थोबड आणते लोक. जमला का नाही आता? हे दोन विषय अंमलबजावणी झाली. खाली काय राहिला आता, जरा डोकं लावाय शिका ना, येतो ना तिथं बी. सगळे सोयऱ्यांच्या बद्दलचा विषय काढला. आधी हे घेतो, थांबा. महाराष्ट्रातील मराठा आंदोलकावर झालेल्या केसेस तात्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली. त्यांनी गुन्हे मागे घेतलेत विविध ठिकाणचे, काही राहिले तर ते म्हणतात आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ. आता किती आहे? ऑगस्ट, हा संपला, ऑगस्ट संपला. आता सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागे घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय. म्हणजे जी आर काढला. जी आर म्हणू ना विखे साहेब याला, हा जी आर आहे हो, जी आर लेखी फिकी नाही, त्या लेखीला काही किंमत नसते. आणि आपण ओरिजिनल सह्या घेतल्यात मंत्र्याच्या. हे ओरिजिनल सह्या मंत्री कवाच करीत नाही लफडं गुताव म्हणून. हो ना मग, अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर. ते नाही विखे साहेबांनी इतकं मोकळ्या मनानं सांगितलं, ते म्हणले तुम्हाला मान्य असलं तर लगेच, तुम्ही जर मान्य म्हणलं की लगेच जी आर काढतो राज्यपालाच्या सहीनं, राज्य मंत्रिमंडळाच्या सहीनं. याच्यापेक्षा स्वच्छ काय असलं पाहिजे? मला पटायला लागलं नाही, मी आता इतकं गोडीनं ऐकून घेत नाही. आता बोलतो बैठकीचा जिकडे तिकडे धिंगाणा झाला असता. त्यांच्या बोलण्यात तथ्य स्वच्छता आहे, ते पटलं. त्यांनी या महिन्याअखेरीस पुऱ्या काढून घेतो म्हणले, कारण त्याला प्रक्रिया आहे. ते अर्ज करणे, पोलीस स्टेशनमधून विधी व न्याय विभागाकडे देणे, ते कोर्टात खटले सुरू घेणे आणि पटापटा मागं घेणे, यात बऱ्याच अभ्यासकाला कळतंय ते काय आहे ते. आपण अठ्ठावन्न लाख नोंदीचा विषय काढला त्यांच्यापुढं, तरी शब्दात थोडी इथं बदल करावा लागेल. विखे दादा, हां हा मग डोकं चला ना, उपोषणानं घाळ झालो ना, तुम्ही लय घाळ केलं ना मला. मग डेरी उतरली, डेरीच नव्हती मला. मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यात आली.
द्यावं असं आपण मागणी केली होती. त्यांनी असं सांगितलंय, मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांच्या वारसांना रुपये पंधरा कोटी इतकी मदत शासनामार्फत देण्यात आलेली आहे. याच्या आधी उर्वरित कुटुंबियांना आर्थिक मदत एका आठवड्याच्या आत त्याच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय. होऊन जाईल ते. ते काय त्यांना खिशातून द्यायचं का असल्यासारखा खेळ आहे, ते काय सोपं असतं. त्यांच्या गळ्यात हे वरचं लफडं लय डेंजर होतं, खालचं नव्हतं. आणि नोकरीचं राज्य परिवहन मंडळात म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे थोडं इथं बदल केला तर बरं होईल एवढ्या वेळेस. का एखादा पोरगा जर खूप शिकलेला असला राजेसाहेब, ते एस टीचं ड्रायव्हर नाही होत. शैक्षणिक पात्रतेनुसार जर सरकारी नोकरी दिली तर असून असून पोरं असते किती ते पाच पन्नास. आणि त्या लेकराचं बाप गेला, आईचं कोंपाळाचं कुंकू पुसलं, सासू सासरे सांभाळायचे, कोणी आधार देत नाही, कुटुंब उघड्यावर पडलं, कसं कमाव. मला वाटतं ते केलं तर बरं राहील, नसतं हे होईना द्या लवकर. हा एम I D सीला त्या शासकीय अधिकारी हा महावितरणमध्ये करा, परत तुम्ही एम I D सीचं चांगलं आहे. हा उदय सामंत साहेब हातात एक करा, उदय साहेब साहेब कचा कचा सह्यान काय तुम्हाला तरी काय सही विकत आणायची. हा ते लय सोपं आहे. तिथं बिचारे गोरगरीब एम I D सीच्या जवळ असतात, माऊलीला राजेसाहेब नाही जात आहेत एसटीने इकडं तिकडं. एक तर कंपाळाला कुकू नसतं, लोकांच्या नजरा विचित्र असतात. नवरा गेल्याला तिला कसं बस एसटीनं घरी जायचं ना, आम्ही हात बघतो ते लय अवघड आहे. ते एम I D सीत केलं तर वा वा तुमचं खरंच कौतुक. पाचवा मुद्दा म्हणजे मागणी पाचवी, चार झाल्या आणि पुरे आठ होत्या आपल्या. अठ्ठावन्न लाख नोंदीचा रेकॉर्ड, आपलं म्हणणं होतं अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा, म्हणजे लोकाला कळन तरी मग ही नोंद निघाली का नाही, लोकाला मिळत लागणार अठ्ठावन्न लाख म्हणजे नोंदी कुठे ग्रामपंचायतला लावा, लोक अर्ज करतील आणि घेतील. आणि दुसरं विखे साहेब एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे.